बोला मित्रांनो, बघा आमची बैलगाडी चालली, बिना ड्रायव्हरची गाडी चालती. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.
कॅरेट भरून घेतला का?
हो.
तर गेले.
द्या इकडे माझं. बोला.
तुला माहित नाही का कसं कठीण उचलते?
पडलं वाटेल ना?
नाही पडत. काय केलं रे तो?
वारच का? काय असं काढून टाक.
दाखवा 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 दाखवा. अरे पडलं तर पडलं वाटाणा.
मस्त वाटतं.
पण वाटाणा बहुत सांडा सांडा चालत ते काय?
सांडवते का ना? किती सांडणार आहे?
आमचं पाणी कॅनी गळत्या का का भाऊ?
थोड्याफार घालतात.
हा इकडे.
काय चाललं भाऊ? काय नाही भाऊ, नाही नाही.
गाडी घरी कुठे आहे?
चाललोय माळ्यातून घरी भाऊ. बोला. हे बघा काय काय घेतलं. लाईक करा भाऊ. चहा प्याला का सांगा. बोला.
गावाला
काड्या घेतल्या, गवत घेतलं, भूस घेतलं, पाणी घेतलं. बोला. वरती 19 जण आलेले. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
फोन आला ना आपल्याला.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. माझं गाव का जालना जिल्ह्यातलं गाव आहे, जालना तालुका मंठा. गावाचं नाव ओझर सरकडे, तालुका मंठा, जिल्हा जालना. तुम्ही कुठून, तुमचं गाव कोणतं भाऊ? तुम्ही सांगा बरं, गाव कोणतं आहे तुमचं? तुम्ही आम्हाला विचारता, तुमचं गाव सांगा. बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. आपण कुठून बोलता भाऊ? सांगा, आपण कुठून बोलता? बोला. ओके ओके, पड ओके. बोला. काय चाललं काय नाही सांगा. वरती 23 जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला. हे बघा इकडे दिवस पहा कुठे गेला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. वरती 14 जण आलेले. लाईक करा सर्वांनी. चहा पाणी झाली का सांगा, कमेंट करा. बोला. कमेंट करत राहा, लाईक करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करत राहा.
हो, सुनील दादाला ओळखतो आम्ही, ओळखतो, 100% ओळखतो. सुनील दादाची आणि आमची चांगला परिचय आहे आमचा. तुमचं कोण लागतं ते सुनील दादा? बोला, वरती 19 जण आहे. कोण लागतं भाऊ ते सुनील दादा तुमचं कोण लागतं सांगा. तुझं नाव काय रे? हो का? बोला, वरती 19 जण आहे, 3 लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. दाजी लागते का? Okay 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 भाऊ. काय चाललं मग? आपल्या चॅनलला सब केलं का तुम्ही भाऊ? सब करा चॅनलला, चॅनलला सब करा. आमची म्हणजे यूट्यूबमधूनच ओळख झालेली भाऊ. यूट्यूब संघ म्हणजे यूट्यूबमधूनच आमची ओळख झालेली, याच्यात झालेली. बोला, वरती 15 जण आलेले. चॅनलला सब करा कोणी नवीन असेल तर, आणि लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. है की नाही रे? बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. राजेंद्र दादाला ओळखता का? हा, राजेंद्र दादाला ओळखतो. ते कोण लागतं तुमचं राजेंद्र दादाला? राजेंद्र दादा कोण लागतं तुमचे सांगा. सुनील भाऊला ओळखतो, राजेंद्र दादाला ओळखतो. राजेंद्र दादा कोण लागतं तुमचं सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चहा पाणी झाली का सांगा. वरती 10 जण आलेले. बोला बोला मित्रांनो. ओके ओके भाऊ. ओळखलं का? ओके ओके भाऊ. बोला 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 मित्रांनो. शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 4च लाईक आलेले आहे, 4 जण वरी आलेले आहे, 3 लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बिना बिना ड्रायव्हरची बैलगाडी चालली आपली.
बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. वरती तिघ जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. चहा पाणी झाली का? चहा पेला का? बोला मित्रांनो. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला. हे बघा आमचा ओम, ओम सरकडे बघा कसा चारा पाणी करतोय. म्हशीची चारा पाणी करतो ओम सरकडे आमचा. ते पा कसा लपून बसला. बोला मित्रांनो. हा ना, हा ना बैला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. वरती एक जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. वरती चार जण आलेले. सब करा सगळ्यांनी आणि कमेंट करा आणि लाईक करा, जेणेकरून तुम्हाला आमची लाईव्ह दिसली पाहिजे. बोला मित्रांनो. हे बघा अशोक खंडागळे आमचे, अशोक खंडागळे. का खंडागळेचे भाऊ तुम्ही? हे बघा ते पोरगी सांभाळायला लागलेले आहे मित्रांनो. हे बघा अशा प्रकारची पोरगी सांभाळते ते. बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. चहा पाणी झाली का सांगा. चहा पिला का? शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बोला. बोला मित्रांनो, वरती तिघ जण आलेले. बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो.
धबान घ्या गाडी. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. चालणार रे पर्या कना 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 झाला असते. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला दिसन आमचं चॅनल. बोला, जेवण काय म्हणते, चहा पाणी झाली का? बोला मित्रांनो. हे आमचा इसादा कसा बसला बघा मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, सब करा सगळ्यांनी. काय मास्तर? ओ बबन मास्तर, काय काय चाललं काय नाही? काय चाललं? बरं चाललं. काहीतरी बनवा. हा, बोला मित्रांनो. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. आमचा खास मित्र आलेला आहे मित्रांनो, बघा कसा बैल ते बघा. अरे इकडे इकडे इकडे. बोला मित्रांनो, काय चाललं काही नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. हा चला घ्या तिकडे गाडी. हा घ्या घ्या घ्या, आपस नाही देते मामीन द्या. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्या संग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला.
ढाबा आणि घ्या गाडी. बोला मित्रांनो, घ्या पुढं, घ्या पुढं, घ्या पुढं, घ्या पुढं, घ्या पुढं, घ्या पुढं. बस, ओके ओके. बोला मित्रांनो, हे बघा आमची गाडी सोडण्यात चाललेली आहे आता. आम्ही लय मोठा अंडा पसारा आम्ही बैलगाडीत. थांबा थांबा. आई मेळवून भिजू घाला एकदा आधी. हो. बोला मित्रांनो, बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. हो बांधू वासरू बांधू, चट करू दम धरा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला. हे बघा कावळ्याची शाळा सुटली मित्रांनो. बोला काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. हे बघा आपण आता कोठा सोडले म्हणजे कावड उघडलेले आहे. हे बघा आपलं काय काय इथे भुसामध्ये. हे बघा चारा वगैरे सगळे हे मित्रांनो. ते बघा आपली गाडी. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. उघडा बरं कोटा एकदा. लावलं ना ते बांधलं ना ते वाटत नाही. हा हो ना, चारा तर टाकू नंतर. बोला काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या आम्हाला. लाईव्ह कुठून बघता तुम्ही शेतकऱ्याची? लाईट टाका. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या आम्हाला. लाईव्ह कुठून बघता, काय बघता मित्रांनो, बोला. हे बघा शाळा सुटायला आली कावळ्यांची मित्रांनो. लाईट टाकले का? बोला मित्रांनो. काड्या कुठं टाकू?
ठीक आहे, याच्याजवळ टाकलं यांच्या पात्रावर.
हे इथं टाकतो, हे इथं नाही का तिथं ते बांधेल नाही, बांधकाम नाही करेल की तिथं तिथं टाकतो.
हां, ते कॅन काय तिकडे
त्या नाही इकडून टाकतो, जे सुरू होती पहिले ना तिथं टाकतो. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. मिळवून घातलं का बिजू? मिळवून घातलं का बिजू म्हणला आई? आणि ते औषध टाकलं की एक हे
कप.
बर बर बोला. जा तुम्ही आता बाबा, ते टाका तर. बोला तुम्ही जा.